राज्यातील अनेक भागात 2 दिवसांपासून वादळी पाऊस पडत आहे, तर अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण होते. आजपासून म्हणजेच 11 मे पासून पुढील 5 दिवस राज्यातील विविध भागात वादळी पाऊस आणि काही ठिकाणी गारपिटीचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. हवामान विभागाने कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर आणि ठाणे जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज दिला आहे. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नगर आणि नाशिक जिल्ह्याला विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी जिल्ह्यात, तर खानदेशातील धुळे, जळगाव आणि नंदुरबार जिल्ह्यात तसेच संपूर्ण विदर्भात काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तसेच उद्यापासून म्हणजेच रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवारी कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, खानदेश आणि विदर्भातील काही ठिकाणी वीज आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर उद्या आणि परवा विदर्भ आणि मराठवाड्यातील काही ठिकाणी गारपिटीचा अंदाज आहे.